लिंमडावाडीतील किराणा दुकान चोरट्यांनी फोडले, चाळीस ते पन्नास हजारांची चोरी. नवापूर शहरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. नवापूर शहरातील लिमडावाडी भागातील एका किराणा दुकानात चोरट्याने डल्ला मारत चाळीस ते पन्नास हजार रुपयांचा माल लंपास केल्याची घटना घडली आहे. नवापूर शहरातील दिलीप स्वीट ह्या होलसेल किराणा दुकान असून दिनांक सात फेब्रुवारी रोजी पहाटे तीन ते चार वाजेच्या दरम्यान दुकानाचे शटर फोडून चोरी करण्यात आली. सदर चोरी किराणा माल व रोकड असा एकूण चाळीस ते पन्नास हजारांचा मालाची चोरी झाल्याचे दुकान चालक दिलीप किसनचंद कोदवाणी यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ आजूबाजूच्या दुकानवाल्यांना बोलावून चोरी झाल्याची माहिती दिली. समोरच असलेले कापड दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये रात्री तीन वाजेच्या सुमारास दोन चोरटे अंधाराचा फायदा घेत त्यांनी दुकान फोडले आणि दुकानातील माल घेऊन जाताना दिसत आहेत. लिमडावाडी भागात एकामागून एक होत असलेल्या चोरीच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पाच महिन्यापूर्वी लिमडावाडी येथील नेमीचंद अग्रवाल यांच्या कापड दुकानात चोरी झाली होती. आज त्यांच्या दुकानासमोर दुसऱ्या दुकानात चोरी झाली आहे, म्हणून हे तेच तर चोर नाही ना, असा प्रश्न या भागातील व्यापारी उपस्थित करीत आहेत. पुढील तपास नवापूर पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.